हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता सध्या तर आम्ही बाहेर निघालेले आहोत, ते कशासाठी ते तुम्हाला थोड्याच वेळात समजणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, भेटते तुम्हाला लगेच.
तर गाडी लावलेली आहे पार्किंगला. तर आहो गाडी काढत आहेत पार्किंगची, तर मी साईडला थांबलेली आहे. गाडी पुढे आणल्यानंतर बसणार आहे मी. तर नंतर तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये तुम्हाला साड्या दिसलेल्या आहेत, तुम्हाला समजलंच असेल तर काय शॉपिंग करायची आहे. तर पाचव्या महिन्यामध्ये साडी घ्यायची असती, तर ते आहो म्हणले मी घेतो म्हणून साडी. तर ते साडी घेण्यासाठी त्यांनी मला आणलेलं आहे. मी नको म्हणलं होतं, पण त्यांची अशी इच्छा होती की नाही घ्यायची म्हणून. सासरकडली एक साडी असते पाचव्या महिन्यातली, तर ते माझी हौस हे पूर्ण करत आहेत. तर चला बघूया आता कोणती गा साडी घेते कोणती नाही, पसंत पडते का नाही पडते. तर आम्ही दुसऱ्या दुकानात आलेलो आहोत. पहिल्या दुकानात साड्या बघितल्या पण तिथं काही मला आवडल्या नाहीत आणि कलर बी तेवढे विशेष काही नव्हते. आणि लगेच मग ह्या दुकानात आल्यानंतर तर ते दुकानदार थोडं थांबा म्हणले होते, कस्टमरचे बिल करायचे आहे, नंतर मी येतो तुमच्याकडं. तर तोपर्यंत आम्ही मस्त टाइमपास करू लागला, भिंगार बघू लागला, ते डोके विचारत होते. आणि नंतर मग त्यांनी साड्या दाखवायला चालू केलं दुकानदारनं.
असले डिझाईन काठपदराचे
पण इथं पण ती हिरवी साडी होती, एकदम हिरवी. तर ते साडी ऑलरेडी माझ्याकडे हिरवीगार आहे, त्यासाठी मला हिरवी घ्यायची नव्हती साडी. मला थोडीशी मेहंदी कलर किंवा हिरव्यामधूनच घ्यायचा होता, पण जरा अलग डिफरंट कलर घ्यायचा होता, एकदम हिरवा घ्यायचा नव्हता, कारण माझ्याकडं ऑलरेडी हिरवी साडी आहे म्हणून. तर ही साडी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही बघितली, मला ही जरा आवडली साडी आणि दुसऱ्या साड्यापेक्षा मला ही साडी आवडली म्हणून मी बघितली आणि मस्त भिंगात पण बघू लागली. पण इथे मला काही साड्या आवडल्या नाहीत, तर हे म्हणले चला आपण दुसरीकडे बघू. पण ती साडी मला आवडली होती, म्हणलं नंतर बघायला, जरा भेटली नाही साडी तर मग नंतर तीच साडी घ्यायची. नंतर पुन्हा मग ह्यांनी गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आणि नंतर इथं कणसं होते उकडलेले, तर मग आम्ही उकडलेले कणसं घेतले, ते खाल्ले आणि एकदम नंबर एक लागले खायला. आणि नंतर पुन्हा मग इथून जात असताना तर सध्या आता गणपती बसलेले आहेत, कालच ब बसलेले आहेत, तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. पुन्हा नंतर हे म्हणले आपण थोडा वेळ कुठंतरी जाऊन बसू रिलॅक्स ठिकाणी. तर ह्यांनी मला इथं आणलेलं आहे, मला हे माहीत नव्हतं ठिकाण. तर इथं मंदिर आहे देवाचं आणि तिथं खूप साऱ्या पायऱ्या आहेत, त्यासाठी मग मंदिरात जायचं टाळाय टाळलं आणि इथंच मग साईडला आम्ही खाली बसलो. तिथं कोणी पण म्हणजे संध्याकाळचा टाईम आहे पाच वाजता, कोणी पण इथे येऊन बसते. तुम्ही पाहू शकता नजारा पण तसा आहे आणि लहान लेकराला खेळण्यासाठी झोके वगैरे पण ते आहे इथं. आणि मस्तपैकी इथं मग आम्ही दोघं आलात, इथं मस्त बसलात, गप्पा मारल्या आणि थोड्याशा रील पण काढल्या. आणि नंतर मग आम्ही जिथं बसलो त्याच्या पाठीमागे एक कुरकुराचा पुडा होता. ते म्हणू लागले आपल्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ काढताना ते कुरकुराचा पुडा दिसत आहे म्हणून त्यांनी नंतर ते काढला. आणि नंतर पुन्हा मग रील बघा ते कसे घेत आहेत तर ट्राय करू लागले कसं दिसतंय कसं नाही म्हणून. तर थोडंसं आम्ही केल्या रील शूट केल्या. नंतर पुन्हा मग मी एक दोन पायऱ्यावर मला म्हणलं त्यांना त्यांची हेल्प घेऊन थोडंसं चढले वरी आणि मस्तपैकी इकडं तिकडं थोड्या चकरा मारल्या, मस्त वाटू लागलं ते गवतावरून चालायला. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. पुन्हा मग नंतर मी खाली उतरले, हे म्हणू लागले सांभाळून पडशील गिमचीत.
तुम्हाला मी सांगितलं तर तुम्हाला कळणार आहे आम्ही कशासाठी बाहेर जाणार आहोत. तर तर ते तुम्हाला कळायला असेल साड्यांच्या दुकानात गेल्यामध्येच. तर साडीच घ्यायची आहे. तर दोन तीन दुकानं चेक केलं, त्याच्यात काय आवडली नाही, एका दुकानावर बरी वाटली. तर आता आणखी दुकानं बघायची आहेत, त्याच्यात जर भेटली चांगली तर बरं आहे, नसतं मग एक पाच पसंत करून ठेवली मग ती जाऊन घ्यायची आहे. तर मस्तपैकी इथं तुम्ही पाहू शकता ना जरा कसं आहे इथं बसायला पण मस्तपैकी रिलॅक्स व्हायला. संध्याकाळची टाईम आहे आता, पाच साडेपाच सहा वाजत आहेत. तर इथं कुणी पण येऊन बसतंय आणि जेवण वगैरे पण करते तसं आहे. पण इथं देवाचं मंदिर आहे कोणतं तरी, पण त्याला एवढ्या जास्त पायऱ्या आहेत ना, त्यासाठी मग वरी जायचं इग्नोर केलं, जाऊ द्या म्हणलं तेवढ्या पायऱ्या चढून कुठं जावं. इथं मी दोन तीनच पायऱ्या चढले, जाऊ द्या म्हणलं रिस्क नको, त्यामुळं मग इथंच बसलेले आहेत आम्ही. आणि खूप वेळ झालं, पंधरा वीस मिनटं झाली इथं बसलेले आहोत. तर चला म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं म्हणलं. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करायचा आहे आणि तुम्हाला समजणार आहे मी कोणती साडी घेणार आहे कोणती नाही. माझा दिवस आहे, माझी म्हणजे माझी शॉपिंग आहे आज. तर मी नको म्हणलं होतं पण आहोंचे हट्ट होता नाही घ्यायची म्हणून, तर शॉपिंग करायला काय हरकत नाही म्हणून. <laughs>
इथून निघाल्यानंतर पुन्हा आम्ही मार्केटच्या जरा थोडं साईडला आला होता, जिथं म्हणजे मंडी असते माळव वगैरे. तर इथं सफरचंद विकायला होते आणि सध्या भाव खूप कमी झालेले आहेत त्याचे, एकशे वीस शंभर रुपये किलो असे होते. तर आज खूप गर्दी पण होती, रविवारचा बाजार असतो. आणि नंतर सफरचंद एक किलो घेतल्यानंतर पुन्हा आम्ही परत साडीच्या दुकानात गेलात. तर इथं पण साड्या बघितल्या आणि नंतर मला एक साडी पटली इथं, म्हणजे असं आवडली, घ्यावं म्हणून असं वाटत होतं. मला प्लेन हिरवी पण साडी घ्यायची नव्हती आणि साड्या तशाच दाखवत होती, एकदम हिरवेगार प्लेन आणि तशी बॉर्डर रेड कलरची अशी. तर मला तशी साडी आवडत नव्हती, कारण तशी साडी ऑलरेडी माझ्याकडे होती. तर मग मी साडी मला खूप छान वाटली. तर बघू लागले मी आता अशी ट्राय करून कशी दिसू लागली. तर आमच्या दोघांना पण आवडली साडी. तर तुम्हाला घरी गेल्यानंतर कळेल आम्ही कोणती साडी घेतली कोणती नाही. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
घ्यावं काय काय करायचं,
घेऊ.
किती रुपये बस.
नंतर आम्ही कपड्याच्या दुकानात गेलात. नंतर आम्ही टॉप बघितला, जे की फिडिंगचा टॉप होता, म्हणजे आता पण यूज करता येतो आणि नंतर पण यूज करता येतो. तर इथं आहो बघा चहा घेत आहेत माझ्यासाठी. मी इडली खाल्लेली आहे, नंतर माझी इच्छा झाली चहा प्यायची, तर मी इथं चहा पित आहे. मी चहा तेवढा डेली पित नाही, पण कधीतरी आज मूड झालता. तर नंतर आम्ही इथं ज्वेलरीच्या दुकानामध्ये आलात. मी नाकातले नथ वगैरे हातातल्या बांगड्या बघू लागले. ह्याची पण भरपूर शॉपिंग केलेली आहे, ती तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवीन की मी काय काय घेतलेलं आहे काय काय नाही. तर जाताना पण इथं बघा गणपती बाप्पा संध्याकाळचं डेकोरेशन कसं दिसत आहे. तर ते अपोजिट साईडला होतं, आम्ही तसंच शूट केलं आणि नंतर घरी आलो.
ब्लर दिसायले.
होय.
हम्म, आता दिसायले.
तर ह्या दोन साड्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला कोणती आवडली नक्की सांगा. हे पण हिरव्यामधूनच आहे, शेवाळे कलरची मी. तर आहोंना माझी <laughs> इच्छा पूर्ण केलेली आहे. त्यांना एकच म्हणलं होतं, पण मला ही पण आवडली ती म्हणून त्यांनी ही गा साडी बळच घ्यायला लावलेली आहे. मी नको म्हणलं होतं, पण त्यांनी बळच घेतली आणि खरंच त्याला मनापासून thank you. त्यांनी <laughs> मला एवढी जास्त खुशी होत आहे ना, खूप जास्त. तर
आणि गाव टॉप घेतलेला.
हां, आणि टॉप पण एक घेतलेला आहे, जे की पुन्हा नंतर लागणार, म्हणजे फिडिंगचा टॉप आहे हे, नंतर लागून घेतलेला आहे. आता पण वेअर करता येते आणि नंतर पण वेअर करता येते बाळ झाल्यानंतर. तर इथं चैनी आहेत, हे फिडिंगचा टॉप घेतलेला आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता, टॉप पण मस्त आहे. ह्याच्यामध्ये जास्त व्हरायटी नव्हत्या, पण होत्या म्हणून एक घेतलेला आहे. तर आज माझी फुल शॉपिंग झालेली आहे, खाण्यापिण्यापासून तर मस्त कपडे लिहायच्या ह्याच्यापर्यंत दोन दोन साड्या भेटलेल्या आहेत. तर म्हणजे पाच सहा महिन्याची साडी असते म्हणून त्यांनी साडी घेतली आणि त्याच्याबरोबर ही पण साडी घेतली, दोन दोन साड्या घेतल्या. तर तुम्हाला या साड्या कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी तर खूप जास्त हॅपी आहे आणि आहोंनी माझी हौस पूर्ण केली. म्हणजे मला एकच साडी घ्यायची होती, दोन साड्या घेतल्या, तर त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि खूप भारी वाटलं मला.
बस झालं, बस झालं.
तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर आता संध्याकाळचे आठ साडेआठ वाजत आहेत. तर मी तर काही खाल्लेलं आहे बाहेर लाईट लाईट, म्हणजे त्यांना काय भूक थोडी जाणार आहे. तर थोडंसं स्वयंपाक बनवायचा आहे मस्तपैकी. आता पटकन स्वयंपाक बनवतात, जेवतात आणि मस्त झोपतात. तर आपला व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा.